जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं एक दिवसा एक बैल मैदान मौजे आंबवडे पेडगाव पाटी येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर पण आला होता. तर मित्रांनो, बकासूर आणि रुद्रा नक्की कोणत्या गटात पळाले आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, बकासूर आणि बकासूरचा पायरा होता रुद्रा. तर मित्रांनो, बकासूर आणि रुद्रा गट क्रमांक 9मध्ये पळाले. मित्रांनो, गट क्रमांक 9मध्ये सुंदर अशी दोन गाड्यामध्ये लढत झाली. मात्र मित्रांनो, शेवटच्या क्षणाला बकासूर आणि देवामध्ये लढत झाली व देवाने निकाल घेत सेमीसाठी पात्र झाला व बकासूर आणि रुद्राची मात्र गटाला सार झाले आहे. मित्रांनो, बकासूर आणि रुद्राला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.